Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki. धमाकेदार डिसेंबर ऑफर. सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता. या डिसेंबरमध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. Shri Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number नऊ दोन, एम I D C, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव त्र्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच अठ्ठावन्न त्रेसष्ट शहात्तर. नियम आणि अटी लागू. सावंतवाडी नगर परिषदेच्या शंभर मीटर अंतरावर असलेल्या भागात कचऱ्याचं साम्राज्य पसरलं असून नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. मिनी कचरा डेपो इथं तयार झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. तातडीनं यावर कार्यवाही करावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे.
ही परिस्थिती बघा, ही खाजगी अ, परिसरामध्ये सुद्धा एक सार्वजनिक ठिकाण जवळ असून हे बघ, हे बघ, तिकडे बघ, हे बघ,
होय. आणि ह्या बघा, हायता बघा काय त्या बाजू, त्या बाजू तो ढीग बघा, घाण सगळी. काय रोज उचलतलं, रोज आमचे धीर धीर खडवतो हात घालतो.
ही परिस्थिती बघा. अशाने लोक नागरिकांचं आरोग्य कसं सुधारेल? आरोग्य प्रशासनाने याच्यावर तातडीने कार्यवाही करावी. भर वस्तीमध्ये आहे. या ठिकाणी वर्धमानचं निवासस्थान आहे, या ठिकाणी भांबुरींचं निवासस्थान आहे आणि हा मधला अ, ओळावर घातलेला स्लॅब आहे आणि या- येण्या जाण्याचा मार्ग आहे आणि ही पूर्णपणे कचऱ्याचं साम्राज्य आहे. या ठिकाणी मनुष्य राहणार की क- कोण जनावर राहणार असं परिस्थिती आहे आणि एक कचरा डेपो असावा, मिनी कचरा डेपो अशी परिस्थिती झालेली आहे.
किती वेळा सांगितलं, किती वेळा काय केलं, ऐकत नाही.
पूर्णपणे आरोग्याची दुर्दशा अ, झालेली आहे या ठिकाणी. भर वस्तीमध्ये सालेवाडा या ठिकाणी, कुवा बाजार सालेवाडा ठिकाणी कनेक्टेड असणारा हे अ, भाग आहे आणि हे पूर्णपणे प्लास्टिकचं पण आणि सर्वच कचऱ्याचं साम्राज्य आहे. तर तातडीने आरोग्य विभागाने याच्यावर कार्यवाही करावी अशी आमची त्यांना विनंती आहे की आजच्या आज हा संपूर्ण कचरा पूर्णपणे परिसर साफ व्हावा आणि यापुढे या ठिकाणी कोणी कचरा टाकू नये यासाठी कोणतं ना कोणतं तरी ठोस पाऊल उचलावं असं माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
लोक टाकतो आणून बिल्डिंग मधली गा- गाडीवरून येतात, असे पिशवे फेकतात, इकडे पिशवे फेकतात.
हो,
आम्ही सकाळची रोज उचलतो.
मग खाजगी परिसरामध्ये सुद्धा पूर्णपणे कचरा टाकला जातोय, तर यावर ठोस क- कार्यवाही करावी अशी माझी अ, प्रशासनाकडे मागणी आहे.
आमच्या आमच्या कंपाऊंडात टाकतो, आमच्या कंपाऊंडात टाकतो.
हे बघा कचरा बघ,
कॅमेरे
हे बघ. हे बाजूलाच घर आहे लोकांचं आणि या ठिकाणी हा टाकलेला कचरा आहे आणि हा पूर्णपणे हा रस्ता आहे या ठिकाणी.
या ठिकाणी आज हा सुंदरवन आणि या ठिकाणचा अधिराज आणि रेसिडेन्शियल पूर्ण एरिया आहे आणि हा गणपती मंदिरकडून येणारी जी पाठची बाजू आहे ही पूर्णपणे, तर हा जो ड्रेनेजचं जे पाणी येतं आहे संपूर्णपणे ते इथे येऊन थांबून ते ह्या वळातून कळसुलकरच्या वळामध्ये जायला पाहिजे. तर ते या ठिकाणी इथून पूर्णपणे ओपन होऊन पुढे गटारच नसल्या कारणाने या ठिकाणी येऊन थांबतं आहे आणि त्या ठिकाणी डासांची उत्पत्ती व अन्य जो काय रहिवाशांना पूर्णपणे त्रास होतो त्या गोष्टीचा. तर या ठिकाणी हे जे गटार आहे हे पूर्णपणे बंदिस्त करून त्या ओळाला जोडलं जावं, जेणेकरून ते पाणी पूर्णपणे व्हाळात जाईल आणि ड्रेन ड्रेनेजचं जे पाणी आहे ते परिसराच्या बाहेर जाईल. कारण पूर्णपणे ही रहिवाशी रहिवाशी पूर्ण एरिया आहे हा पूर्णपणे आणि सगळ्या बिल्डिंगचा एरिया आहे. तर या ठिकाणी ताबडतोब हे गटार इकडचं बंदिस्त करावं, जेणेकरून हे कचऱ्याचं पण साम्राज्य आहे ते पूर्णपणे कमी होईल.
इथे सर्वत्र बघा कचरा पसरलेला आहे. ते गटाराची पण स्वच्छता वर्षानुवर्ष तसंच गटार आहे आणि गटारात सगळी घाण असल्यामुळे अशीच रोगराई पसरत आहे.
पूर्णपणे दुर्लक्षित राहिलेला हा पूर्णपणे भाग आहे. या ठिकाणी सार्वजनिक संडास आहे, त्याचा पण पूर्णपणे काही वापर होत नाही आहे. तर माझी प्रशासनाला विनंती असेल की जर त्या सार्वजनिक संडासाचा जर वापर होत नसेल तर त्या ठिकाणी तो पूर्णपणे निर्लक्षित करून त्या ठिकाणी एक सुस्वच्छ असं म्हणजे एक मिनी गार्डन किंवा ओपन जिम टाईप या ठिकाणी हा परिसर करावा, जेणेकरून या रहिवाशांसाठी सुद्धा ते सुलभ ठरेल.